तेजस्वी घोसाळकर यांना मुंबई बँकेच्या संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर ही जागा रिक्त होती आणि तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई बँकेच्या संचालकपदी आता वर्णी लागलेली आहे. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे. तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई बँकेच्या संचालकपदी वर्णी लागलेली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर ही जागा रिक्त होती. मधल्या काही काळामध्ये तेजस्वी घोसाळकर या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराज असल्याची चर्चा देखील रंगत होती. आज तेजस्वी घोसाळकर यांना मुंबई बँकेच्या संचालक पदावरती त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. घोसाळकरांच्या नाराजीच्या चर्चा असतानाच ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता पुन्हा एकदा विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. भाजपनं ही मोठी खेळी केली आहे का, अशा प्रकारच्या चर्चा देखील आता रंगू लागलेल्या आहेत. मागील काही दिवसांपूर्वी तेजस्वी घोसाळकर या भाजपमध्ये प्रवेश करतील अशा प्रकारच्या चर्चा होत्या. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली होती आणि आपली कुठलीच नाराजी नसल्याचं देखील स्पष्ट केलेलं होतं आणि आता त्यांना मुंबई बँकेच्या संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.